मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, बीडमध्ये पंकजाताईंचा पराभव झाला. खरं म्हणजे बीड, बारामती, अमरावती असे काही दोन तीन मतदारसंघ होते राज्यामध्ये की ज्या मतदारसंघामध्ये होत्याचं नव्हतं झालं. नवनीत राणा ह्या महत्प्रयासाने उमेदवारी मिळवून खासदारकीच्या रिंगणात उभ्या होत्या आणि त्यासाठी म्हणून भाजपाने मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या सभांची सुद्धा व्यवस्था केली आणि एन केन प्रकारेने नवनीत राणा ह्या निवडून आल्याच पाहिजे असा प्रयत्न भाजपाच्या तमाम नेत्यांनी केला, मित्रपक्षांनी सुद्धा केला, महायुतीतल्या सर्व पक्षांनी केला. परंतु तिथे खरका भेदी लंका ढाये. माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी पहिल्यापासूनच खोडा घातला आणि त्यात बेडर आमदार बच्चू कडू यांनी अजून तेल टाकलं. तेल टाकलं म्हटलं म्हणजे त्यांनी त्यांचा उमेदवारच उभा केला प्रहारचा. साहजिक आहे, कोणी उमेदवार उभे करू शकतात, अपक्ष राहू शकतात, कित्येकही उमेदवार राहू शकतात. पण ते एक चांगलं कारणीभूत झालं की ज्यामुळे आडसुळांना एक चांगली सोबत झाली. नाहीतर खऱ्या अर्थानं मंडळी आडसुळांनी किती कितीही आदळआपट केलं असतं ना तरी नवनीत राणा थांबल्या नसत्या, आज त्या खासदारच असत्या. पण स्थानिकमधून सर्वाधिक विरोध आ बच्चू कडूंमुळे झाला. त्यातल्या त्यात अजून एक अपशकुन असा घडला की या बच्चू कडूंनी जी सभा ज्या मैदानावर ठेवली होती ते मैदान अगोदर बच्चू कडूंनी रिझर्व्ह केलं होतं, पण ऐन वेळेवर अमित शहांची सभा आली आणि ती सभा होणं महत्त्वाचं आहे, केंद्रीय गृहमंत्र्यांची सभा आहे आणि त्यासाठी म्हणून अनेक नियमांना बगल देत म्हणजे तिथं अन्यायच झाला असं म्हणावं लागेल. ती सभा त्या ठिकाणी घेतली गेली आणि बच्चू कडूंचा जो एक दीड दिवसाचा जो प्रताप होता ते एक दीड दिवसाच्या प्रतापामध्ये बच्चू कडूंनी नवनीत राणा यांच्या प्रती असलेला विरोध आणि त्या विरोधामध्ये खूप मोठी वाढ करून टाकली. भाजपाच्या शीर्षस्थ नेत्याबद्दल सुद्धा वाढ विरोधात वाढ करून गेली की बच्चू कडूंच्या सभा होऊ द्यायला पाहिजे होत्या, त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा अगोदरच्या दिवशी किंवा दुसऱ्या जागी त्या सभा झाल्या असत्या, काही फरक पडला नसता.
म्हणजे पहिल्यांदा विंचू आणि त्या विंचवाच्या नांगीला तुम्ही धक्का लावता हाताने बोटाने असा, तो तर डान्स करणार आहेच. आणि मग हात हलवत बसायचे, अंगार झाली अंगार झाली करायचं. अशा पद्धतीचं अमरावतीमध्ये झालं आणि त्यामुळे आळसुळांच्या मनासारखं झालं. असो. त्यानंतर बारामती, बारामतीमध्ये अजितदादा पवार यांची स्वतः पत्नी उभी होती. काकाशी पंगा घेतला आणि भाजपाच्या नेत्यांनी सांगितलं की तिथे दुसरा तिसरा कोणताच उमेदवार आम्हाला नको आहे, दादा तुम्हाला तुमच्या घरातलाच उमेदवार उभा करावा लागेल, एक तर तुम्ही राहा, तुमचा मुलगा उभा करा किंवा पत्नीला उभे करा. मग आता दादांना असं वाटलं मी तर प्रचार प्रमुख, स्टार प्रचारक, मला तर प्रचारच करावा लागेल, मी कशाला उमेदवारीमध्ये गुंतून जाऊ. आणि मुलगा मागच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी पराभव झाला, त्यामुळे त्याला सुद्धा व्यवस्थित सध्या शटल करायचं आहे पुढे भविष्यात. मग आता सुनेत्राताई आहेत, सुनेत्राताईंच्या माहेरचा वारसा, सासरचा वारसा, बारामती आणि सुप्रियाताई प्रती असलेली काही अँटी इन्कम्बन्सी याचा तंतोतंत फायदा आपल्याला होते असं स्वप्न अजित पवारांना पडलं. आणि त्या स्वप्नातून नंतर सुनेत्राताईंना ती उमेदवारी घ्यावी लागली. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे आज रोजी सुनेत्राताईंना जर आपण विचारलं की ही उमेदवारी तुम्हाला कशी वाटली होती, घेतली तेव्हाच, तर त्या हेच सांगतील कदाचित की काय करता, दादाच्या पुढे कोणाही चालते, दादांनी म्हटल्यानंतर आपल्याला उभं राहावंच लागलं, म्हणून ताई उभ्या राहिल्या आणि अपयश पदरी पाडून घेतलं. त्यात सुद्धा अनेक विकल्प झाले, जसे अमरावतीत झाले तसे मध्यंतरी तडजोडी झाल्या, काही विधानसभेच्या मतदारसंघामध्ये तडजोडी झाल्या, काही देवाणघेवाणी झाल्या. दादांनी कार्यकर्त्यांना शांत राहण्याचा, संयम राहण्याचा, बर्फ डोक्यावर इशारा दिला, सूचना केल्या, पण कार्यकर्ते शांत राहिले. पण दादाच दादाच्या डोक्यावर तर बर्फसुद्धा कमी पडलं होतं. त्यामुळे अनेक ठिकाणी विविध सभातून दादांनी काय काय आपले प्रताप दाखवले आणि त्याचा परिणाम परिणाम हा झाला की स्वतःची पत्नीसुद्धा ते वाचवू शकले नाहीत. असो. त्यानंतर बारा आपलं बीड, स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांची सुकन्या पंकजाताई त्या ठिकाणी यावेळेस खासदारकी लढवत होत्या. सख्या बहिणीला उमेदवारीसाठी माघार घेऊन स्वतः उमेदवारी आपण घेतली आणि आता आपल्यासोबत आपला भाऊ आहे आणि बीडमधली जनता, तमाम जनता ही आपल्या बिलकुल आपल्याशिवाय कोणालाच ओळखत नाही.
एवढा मोठा आत्मविश्वास आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना प्रत्येक वेळी काट्यावर ठेवणारी ही महिला उमेदवार, ही मला उमेदवारी लागील पाहिजेच, त्यासाठी मी असं असं करा मी ठरवलेलं आहे, त्या पद्धतीनं ज्या ज्या पद्धतीनं मला पाहिजे त्या त्या पद्धतीनं भाजपाने वळावं, लपकावं लपकावं लुचावं आणि मी म्हणेल तसं झालं पाहिजे, अशा पद्धतीनं अख्ख्या भाजपाला बांधून ठेवणारी ही पंकजाताई या ठिकाणी सुद्धा पराभूत झाला. यांच्या पराभवाच्या मागची विविध कारणं आहेत मंडळी. हे लोक तसे कारणीभूत झाले नाहीत. यांच्यामध्ये असणारा युगो, यांच्यामध्ये असणारा ओव्हर कॉन्फिडन्स आणि लोक माझ्याशिवाय कोणाजवळच नाहीत, माझ्याशिवाय इतरांना ते ओळखत नाहीत, हा असलेला अति आत्मविश्वास हा या लोकांना, या मंडळींना भोवलेला आहे. प्रति पंकजाताईंच्या बाबतीत तर सांगायचं म्हणजे खऱ्या अर्थानं पंकजाताईंचा जर पराभव झाला असेल तर पंकजाताईंनी प्रचाराच्या वेळेस आणलेले काही नेते, त्यात एक नंबरचा नेता म्हणजे अजितदादा पवार. पंकजाताईंच्या प्रचाराच्या सभेमध्ये अजितदादा एका सभेमध्ये खूप मोठे आवेशात बोलले. जणू चार सहा महिन्यात अजितदादांनी अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्यासोबत लहानपणी काही गोट्या खेळल्या होत्या काय असं वाटतं, की एवढी मैत्री आहे का असं वाटत होतं. आणि हे कशा का म्हणतो मी की अजितदादांनी त्या ठिकाणी त्या भव्य सभे, मोठ्या जाहीर सभेमध्ये पंकजाताईंच्या बीडमध्ये एक घोषणा केली की पंकजाताईंना तुम्ही निवडून आणा, मंत्री करण्याची जबाबदारी माझी, अजितदादा बोलले असं. आणि त्याच वेळेपासून बीडमधलं वारं फिरलं, वारं फिरलं. बाजूला असणारे मनोज जरांगे यांचा फॅक्टर तिथं होताच. अजितदादा पवार सारखी व्यक्ती जर म्हणते की तुम्ही निवडून आणा, मी मंत्री करतो, त्यामुळे वारं फिरलं. आणि वारं फिरल्याबरोबर जे काही समीकरण बसवायचे आहेत, जो काही लोकांचा असा हे झाला होता की ठीक आहे यावेळेस पंकजाताईंना आपण पाठवू दिल्लीला, तर त्यांच्यामध्ये सुद्धा भ्रम झाला की नाही, आता दिल्लीत नाही गल्लीतच बरे आहेत. कारण ते जर झालं, मंत्री झाल्या म्हणजे दादाची दादागिरी वाढली, दादाची दादागिरी वाढली म्हणजे मग आमचं काय राहिलं? त्यामुळे दादाची दादागिरी थांबवली पाहिजे, यासाठी म्हणून पंकजाताईंना थांबवल्या गेलेलं आहे मंडळी. अर्थात अनेक पैलू असतील पंकजाताईंच्या पराभवाचे, पण त्यातला हा एक पैलू मला सर्वात मोठा वाटते की दादांनी एवढ्या लहान तोंडी मोठा घास पंकजाताईप्रती घेतलेला आहे की तुम्ही कोण दादा पंकजाताईंना मंत्री करणार केंद्रात? तुमचंच तर खरकट आहे, तुमचंच तुम्हाला धुता येत नाही, तुमचीच अवस्था अशी आहे, बय गेली, बयची वाकळ गेली, तेल गेलं, तूप गेलं, हाती धुपाटणं आलं. इनमीन चार जागापैकी एक जागा आली, तेही त्यांच्या बळावर आली दादा, तुमच्या बळावर नाही आली. त्यांचं वलय तिथं होतं तेवढं. आणि अशा परिस्थितीत हा माणूस पंकजाताईच्या बीडमध्ये जाऊन सांगतोय की तुम पंकजाताई को लाव, मिनिस्टर मैं बनाता. त्यामुळे सुद्धा समीकरण बिघडले. कधी कधी बरं करता ब्रह्महत्या, हे दादालाही समजलं नाही त्यावेळेस. दादाला आत्ता आता समजलं असेल की यार मैं बोलते बोलते कुछ भी बोल गया. तसंही दादा बऱ्याच वेळा भावनाप्रधान होतात, ठिकठिकाणी भावनाप्रधान होताना आपण पाहतो. बोलताना ते जिभेवर त्यांचा ताबाही नसतो. धरणात पाणी नसताना तर मी काय करू यावेळेस ते काय बोलले, त्यानंतर आत्मपरीक्षण, अशा विविध गोष्टी दादांच्या बाबतीत झाल्या. आणि खऱ्या अर्थानं माझ्या उत्तम माहितीप्रमाणे पंकजाताई मुंडेंच्या पराभवाला अजित पवार हे कारणीभूत आहे मंडळी. त्यामुळे आता अजित पवार कुणाला पाल कुणाला मंत्री करणार आहेत केंद्रात? सख्खी पत्नी येऊ शकली नाही, पंकजाताई मुंडेंना बीडच्या लोकांनी आणलं नाही तुम्ही म्हणल्याप्रमाणे, आणि एक लोक एखादा उमेदवार आला निवडून तर त्याची काय अवस्था असेल? ते तरी मंत्री होतील काय? ते तरी मंत्री होतील काय? अशा परिस्थितीमध्ये ही राजकीय समीकरणं अडकलेली आहेत. आणि म्हणून पंकजाताईंचा जो पराभव झाला, वास्तविक हा पराभव अपेक्षित नव्हता. मोठ्या मुश्किलनी पंकजाताईंना ही उमेदवारी मिळाली होती, कारण तसंच भाजपाचे महाराष्ट्रातील बरेच नेते हे पंकजाताईंचे खंदे विरोधक आहेत.
खंदे विरोधक आहेत, जे जवळ राहतात, अस्थिंतले साप प्रति पंकजाताईंच्या जवळ आहेत. त्यामुळे असं असताना त्यांना मिळवलेलं हे पद आणि त्यानंतर हे झालेलं त्यांचं नुकसान हे न भरून निघण्यासारखं आहे. पंकजाताई, तुमच्या या सर्व जयापराजयामध्ये जे जे लोक आज तुमच्या जवळ होते ते निवडा, आत्मपरीक्षण करा आणि पाच वर्षाचा वेळ हा तुम्हाला आत्मपरीक्षणासाठी मतदारांनी दिलेला आहे असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजूनही ज्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, पुढील व्हिडिओ ऐकण्यासाठी म्हणून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.